ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीचा उपसंहार. ज्ञानेश्वरीच्या लिखाणाचे स्थळ आणि काळ. ओव्या आहेत 1803 ते 1811. ज्ञानदेव आता ग्रंथाचा समारोप करत आहेत. ऐसे युगी परिकळी आणि महाराष्ट्र मंडळी श्री गोदावरीच्या कुली दक्षिण लिंगी.
याप्रमाणे युगांपैकी कलियुगात आणि महाराष्ट्र देशात श्री गोदावरीच्या दक्षिण तीरावर
त्रिभुवनैक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र जेथ जगाचे जीवन सूत्र श्री महालया असे.
त्रैलोक्यामध्ये जे एक पवित्र 5 कोसाचे अनादि क्षेत्र आहे व जेथे म्हणजे ज्या नेवाशात जगातील सर्व जीवांची चालक श्री महालया आहे.
येथ यदुवंश विलासू जो सकळ कळा निवासू न्यायाते पोषी क्षितिशू श्री रामचंद्रू.
तेथे यदुवंशाची शोभा व सर्व कलांचे राहण्याचे ठिकाण जो पृथ्वीपती श्री रामचंद्र तो न्यायाने राज्य करीत होता.
तेथ महेशान्वय संभूते श्री निवृत्तीनाथ सुते केले ज्ञानदेवे गीते देशीकार लेणे.
तेथे म्हणजे त्या नेवाशामध्ये आदिनाथ शंकर यांच्या परंपरेत उत्पन्न झालेला श्री निवृत्तीनाथ सूत म्हणजे शिष्य जो ज्ञानदेव, त्याने गीतेवर देशी भाषेचा म्हणजे मराठी टीकेचा हा अलंकार चढवला.
एवं भारताच्या गावी भीष्म नाम प्रसिद्ध पर्वी श्री कृष्णार्जुनी बरवी गोठी जे केली.
याप्रमाणे श्री भारतरूपी गावात भीष्मनाम प्रसिद्ध पर्वात श्री कृष्णार्जुनांनी जो चांगला संवाद केला,
जे उपनिषदांचे सार सर्व शास्त्रांचे माहेर परमहंसी सरोवर सेविजे जे.
तो कृष्णार्जुनांचा संवाद उपनिषदांचे तात्पर्य आहे व सर्व शास्त्रांचे मोकळेपणाने राहण्याचे जन्मस्थान आहे व परमहंसरूपी राजहंसांनी सेवन करण्याचे मानस सरोवर आहे.
तिये गीतेचा कलशू संपूर्ण हा अष्टादशू म्हणे निवृत्ती दासू ज्ञानदेवू.
त्या गीतेचा 18वा अध्याय कळस आहे व तो येथे संपूर्ण झाला आहे असे श्री निवृत्तीनाथांचे दास ज्ञानदेव म्हणतात.
पुढत पुढत पुढती या ग्रंथ पुण्य संपत्ती सर्व सुखी सर्वाभूती संपूर्ण होईजे.
या ग्रंथाच्या पुण्यरूपी संपत्तीने सर्व भूतांनी सर्व सुखांनी उत्तरोत्तर संपूर्ण व्हावे.
शके 1200 ते बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरे सच्चिदानंद आदरे लेखकू झाला.
शके 1212 चालू होते तेव्हा श्री ज्ञानेश्वर महाराजांनी टीका केली व सच्चिदानंद बाबा या टीकेचा पूज्य बुद्धीने लेखक झाला. इति श्री ज्ञानदेव विरचितायाम भावार्थ दीपिकायाम अष्टादशोध्यायः. सार्थ ज्ञानेश्वरी 18वा अध्याय समाप्त.
ज्ञानदेवांनी पसायदान मागितले. 9000 ओव्यांनी युक्त असा ग्रंथ रचून ज्ञानदेवांनी 9 ओव्यांनी युक्त असे हे पसायदान मागितले आहे. जणू काही ही लघु ज्ञानेश्वरीच आहे. यातील एकही मागणी त्यांनी स्वतःसाठी केलेली नाही. ज्ञानदेवांनी श्रीकृष्णाने गीतेत सांगितलेले तत्वज्ञान आबाल जन सुलभ व्हावे म्हणून त्यावर ओवी छंदात मराठीमध्ये टीका केली. श्रीकृष्ण वचनातील भाव स्पष्ट करून सांगणे हा त्यांचा उद्देश असल्यामुळं या ग्रंथाचे भावार्थ दीपिका हे नाव सार्थच आहे. हे लेखन केव्हा झाले याबद्दल ज्ञानेश्वरीतच वरील ओव्यामध्ये उल्लेख आलेला आहे. स्थळ 1803 व 1804 या दोन ओव्यामध्ये ज्ञानेश्वरीच्या लेखनाच्या स्थळाचा उल्लेख आलेला आहे. महाराष्ट्रात श्री गोदावरीच्या दक्षिण तीरावर नेवासे नावाचे एक अनादी असे स्थान आहे. तेथे सर्व जीवांची चालक श्री महालया म्हणजेच मोहिनी राजाचे मंदिर आहे. त्या नेवाशात ज्ञानेश्वरी ग्रंथ सिद्धीस गेलेला आहे. नेवासे हे तालुक्याचे गाव अहमदनगर पासून 56 किलोमीटर अंतरावर आहे. याचे जुने नाव निधी निवास किंवा निवास असे होते. तेथे मोहिनी राजाचे मंदिर आहे. त्या नेवाशात एका मोकळ्या पटांगणावर एक खांब होता. त्याला पैसचा खांब असं म्हटलं जातं. त्याला टेकून ज्ञानदेवानी आपल्या गीता ग्रंथावरील निरूपण केलं आहे. डॉक्टर हेवी इनामदारांनी तो खांब मोहिनी राजाच्या मंदिरात आहे असं म्हटलेलं आहे. संदर्भ आहे ज्ञानेश्वरी प्रबोध या ग्रंथाचा. काळ. ज्ञानेश्वरी लेखनाच्या काळाचा उल्लेख 1811 या ओवीत आलेला आहे. त्या काळी यादवराज श्री रामचंद्र न्यायाने राज्य करत होता. काळ होता शके 1212 म्हणजे इसवी सन 1290 या साली ज्ञानदेवानी ही गीता टीका केली आणि सच्चिदानंद बाबा या ग्रंथाचे लेखक झाले. म्हणजे ज्ञानदेव निरूपण करत असता सच्चिदानंद बाबांनी ही टीका लिहून घेतली.
ज्ञानदेवांनी येथे फक्त स्थळ काळाचा उल्लेख केला असला तरी त्यात फक्त शक दिला आहे, तिथी व वार यांचा उल्लेख नाही. आपल्या इतर अमृतानुभव, चांगदेव पासष्टी व अभंगगाथा या ग्रंथांमध्ये ज्ञानदेवांनी असा स्थळ काळाचा उल्लेख केला नाही. फक्त ज्ञानेश्वरीतच तो का येतो असा प्रश्न मनात निर्माण होणे साहजिकच आहे. त्यामुळे स्थळ काळाचा निर्देश करणारी ओवी सच्चिदानंद बाबांची असण्याची शक्यता आहे. ही ओवी सच्चिदानंद बाबांची असली तरी त्यात दिलेला लेखनकाळ प्रमाण वाटतो. ज्ञानदेवांचा जन्म श्रावणवद्य अष्टमी शके 1197 म्हणजे इसवी सन 1275. ज्ञानदेवांची समाधी कार्तिक वद्य त्रयोदशी शके 1218 म्हणजे इसवी सन 1296. त्यामुळे हा काळ ज्ञानेश्वरीच्या लेखनाकालाशी मिळता जुळता आहे. याचा अर्थ 1290 मध्ये म्हणजे वयाच्या 15व्या वर्षी ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी ही आपली गीतेवरील भावार्थ दीपिका लिहिली. लेखक आदिनाथांच्या परंपरेत उत्पन्न झालेले निवृत्तीनाथ यांचे सुत ज्ञानदेव यांनी गीतेवर मराठी भाषेमध्ये अलंकार चढवला. शिष्य स्वतःला गुरुपत्र म्हणून घेतात. थोरले बंधू निवृत्तीनाथ हेच ज्ञानदेवांचे गुरुही होते. गीता. महाभारतात भीष्मपर्वात व्यासांनी श्री कृष्णार्जुनांचा युद्धभूमीवर झालेला संवाद ग्रथित केला आहे. हा संवाद म्हणजे उपनिषदांचे तात्पर्य आहे. सर्व शास्त्रे येथे गुण्या गोविंदांनी नांदतात. या गीतेला मानस सरोवर असं म्हटलं जातं. मानस सरोवरात जसे राजहंस विहार करतात त्याप्रमाणे संत सज्जन या गीता ग्रंथरूपी मानस सरोवरात विहार करतात. अशा प्रकारे हा 18वा कलशाध्याय येथे पूर्ण झाला आहे. असं सांगून ज्ञानदेवांनी समारोप करताना म्हटलं आहे की उत्तरोत्तर या ग्रंथाच्या पुण्यरूप संपत्तीने सर्व प्राणीमात्रांनी सर्व प्रकारच्या सुखाने परिपूर्ण व्हावे. त्यानंतर या ग्रंथाची रचना केव्हा कशी झाली याबद्दल सांगितलं आहे. ज्ञानदेवांनी येथे सर्व प्रकारचे सुख कशामुळे प्राप्त होईल ते सांगितलं आहे. पसायदानातही त्यांनी म्हटलं होतं की किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी, तिन्ही लोकांनी पूर्णत्व पाहून सर्व प्रकारे सुखी व्हावं व त्या आदिपुरुषास अखंड भजावं आणि या ग्रंथावर श्रद्धा असणाऱ्यांना, या ग्रंथाला सारं सर्वस्व मानणाऱ्यांना इह व परलोकावर विजय प्राप्त होवो. तो विजय सर्व सुख प्राप्त झाले की मिळाल्यासारखा आहे. सुख म्हणजे केवळ भौतिक सुख नाही, ते तर नाशिवंत आहे. आत्मज्ञान प्राप्तीत सर्व सुख साठवलेलं आहे. तेव्हा प्राणीमात्रांनी सर्व सुखाने परिपूर्ण व्हावे म्हणजे त्यांना आत्मज्ञान प्राप्ती व्हावी अशी मनोकामना व्यक्त करून ज्ञानदेवानी ग्रंथाचा समारोप केलेला आहे. पुढे 5 ओव्या एकनाथांच्या आहेत. त्यांनी हा ग्रंथ शुद्ध केला, त्याचा काळही त्यात दिला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.